नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आपल्या सर्व भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण या व्हिडिओमध्ये जो नवीन अपडेट आहे 20.5, तर त्याविषयी जे बदल करण्यात आलेले आहे तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. परंतु अजून एक सांगू इच्छिते की हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघायचा आहे. तर आपल्याला सर्वप्रथम प्लेस्टोअरमध्ये जाऊन आपल्याला पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचे आहे. तर प्रथम आपल्याला प्लेस्टोअर ओपन करून घ्यायचे आहे. प्लेस्टोअरमध्ये जाऊन आपल्याला पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जर बदल जाणून घ्यायचे आहे की कुठले बदल झालेले आहे, तर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या पोषण ट्रॅकरमध्ये जे नवीन अपडेट आहे ते आपल्याला समजून जाणार आहे. त्यानंतर आपल्याला बघा व्हॉट्स न्यू म्हटलेलं आहे, म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये या कोणते नवीन बदल झालेले आहे. तर ह्याला जे आपल्याला बाण चिन्ह दाखवलेले आहे त्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्यासमोर दिसणार आहे. तर आपलं जे पोषण ट्रॅकर आहे त्याच्यामध्ये जे बदल करण्यात आलेले आहे ते एकूण 5 बदल करण्यात आलेले आहेत. तर हे बघा जो पहिला आहे फॅमिली, हे बघा तर फॅमिली सर्वेचा आहे, म्हणजे याचा अर्थ कुटुंब सर्वेचा इथं सगळ्यात प्रमुख बदल करण्यात आलेले आहे. तर हे पाचही बदल आपण एका टप्प्या टप्प्याने आपण ते जाणून घेणार आहोत. तर आपल्याला इथं मोबाईल नंबर आणि आपलं पिन नंबर टाकून आपल्याला पोषण ट्रॅकर हे ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर हे बघा स्क्रीनवर आपलं अशा प्रकारे दिसेल आणि ते पोषण ट्रॅकर ओपन होणार आहे. तर पोषण ट्रॅकर जे होम पेज असतं ते आपल्याला थोडाफारच बदल त्याच्यात दिसेल. तर आपल्याला थोडक्यात जाणून आलं असेल की कुठल्या प्रकारे बदल. तर हे बघा आपल्याला इथं जे 7 नंबरचं चिन्ह दिलेलं आहे फॅमिली सर्वे म्हणजे कुटुंब सर्वे, त्याला क्लिक करायचं आहे. कारण आपल्याला ह्या एप्रिल महिन्यापासून आपल्याला कुटुंब सर्वे हा करून घ्यायचा आहे. कुटुंब सर्वे करत असताना आपल्याला हे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा इथं जे प्लसचे चिन्ह आहे म्हणजे अधिक जोडा, ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपले दोन ऑप्शन हे ओपन होणार आहे. हे बघा अशा प्रकारे आपले दोन ऑप्शन ओपन होणार आहे, एल्व आणि मृत्यू म्हणजे हे जिवंत आणि मृत्यू. तर आपल्याला कुटुंब सर्वेमध्ये आपल्याला एल्व्हय म्हटले त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे अल्वय. मग त्याच्यानंतर आपल्याला हे बघा दुसरं जे ऑप्शन आहे तर हे आपल्याला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला याचं मराठीत ट्रान्सलेट करायचं असेल ते देखील मी तुम्हाला थोडक्यात दाखवून देणार आहे. तर ॲड फॅमिली म्हटलेले आहे, तर आपल्याला कुटुंब सर्वे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं जे 2 नंबरचं ऑप्शन दिसते बघा, आपल्याला इथं क्लिक करायचं आहे.
करंट न्यू प्रोफाईल म्हणजे आपल्याला नवीन प्रोफाईल ही जोडायची. त्याला क्लिक केल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे आपलं पूर्ण इथं फॉर्म हा ओपन होणार आहे. तर आपण कुटुंब प्रमुख जर विधवा परित्यक्ते असेल तर स्त्रीच ही आपली कुटुंब प्रमुख येणार आहे. त्यानंतर जर पुरुष मेंबर असेल, जो प्रमुख असेल, तर त्याचं आपल्याला अशा प्रकारे हे सर्वे करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे बघा, आपल्याला त्याचे नाव जोडायचे आहे. आपण जसं बेनिफिशरी ॲड करत असतो, लाभार्थी ॲड करत असतो, तशा प्रकारे हे ॲड करायचं आहे. आणि तुम्हाला एक लक्षात आलं असेल, ज्यावेळेस आपण असे फॉर्म भरतो आहे तर फॉर्म भरत असताना आपल्या व्हिलेज म्हणजे जे आपलं गाव आहे तर गावाचं नाव आणि आपला जो कोड आहे तो व्हिलेज कोड म्हणतात त्याला, तर ह्या कोड हा आपोआप हा आलेला असतो. त्यानंतर आपल्याला जर जातीचे प्रवर्ग बघायचे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात आलं असेल अजून की ह्याच्या ठिकाणी बघा OBC होतं, त्या OBC हे कट करून दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अदर म्हणजे सर्वसामान्य असं जोडण्यात आलेलं आहे. तर आपलं SC, ST आणि अदर असे तीन प्रकार आपल्याला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं आपल्याला कॅटेगरी म्हणजे आपलं जे जात असते, कॅटेगरी आपण म्हणत असतो हे बघा, तर ह्याला आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं म्हटलेलं आहे बघा, हिंदू, मुस्लिम, सर्व जे जाती आहे, अदर, जैन, तर ते आपल्याला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर ते आपल्याला इथं दिसेल. त्यानंतर हे बघा, इथं म्हटलेलं आहे बघा, तर हे ऑप्शन तुम्हाला मी जे आहे ते थोडक्यात इंग्लिशमध्ये मराठीमध्ये तुम्हाला नक्कीच करून दाखवणार आहे. तर हे बघा, जे पहिलं ऑप्शन आहे मायनॉरिटी ऑफ the start, त्यानंतर रजिस्ट्रेट ऑफ the AVC ABC, त्यानंतर आपल्याला हे बघा सर्व फॉर्म हा भरायचा आहे. त्यानंतर ICDS मधला जी सेवा घेतो आहे ते आपल्याला इथं पूर्ण भरायचं आहे. तर हा फॉर्म तुम्हाला जर इंग्लिशमध्ये थोडंसं अडचण येत असेल तर हा फॉर्म मी मराठीत ट्रान्सलेट केलेला आहे. तर तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघणार त्यावेळेस तुम्ही नक्कीच हे एका कागदावर लिहून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला माहिती भरताना कुठलीही अडचण येणार नाही. तर तुम्ही ज्यावेळेस कुटुंब सर्वे जोडणार त्यावेळेस तुम्ही 1, 2, 3 व्यक्तीचे ज्यावेळेस टाकणार तर तुम्हाला हा फॉर्म भरायला कुठलीही अडचण येणार नाही. तर आपल्याला हा फॉर्म मराठीमध्ये करून बघायचा असेल तर मी तुम्हाला ते नक्की दाखवते. तर हे बघा, आपण जे प्लसचे चिन्ह क्लिक करतो त्यानंतर हे अशा प्रकारे ओपन होत असतात. ओपन झाल्यानंतर हे बघा, पहिली पायरी म्हणून तुमच्या कुटुंब प्रमुखाची प्रोफाईल तयार करणे आवश्यक आहे असं त्यांनी स्पष्ट सूचना दिलेली आहे. त्यानंतर आई, वडील किंवा पालक कुटुंब प्रमुख असू शकते. त्यानंतर हे बघा, त्यांनी म्हटलेले आई म्हणजे जिवंत आणि मृत तर अशा प्रकारे हे आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे मी, म्हणजे भाषांतर केलं आहे, ते आपण एका कागदावर नक्कीच नोट करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला ती माहिती भरताना अडचण येणार नाही. तर आपल्याला हे बघा, जे जिवंत म्हटलं आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. जिवंत ह्याला क्लिक केल्यानंतर तर हे बघा, जिवंत ह्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पुन्हा तुम्हाला हे मराठी ट्रान्सलेट केलं आहे मी. तर अशा प्रकारे तुम्हाला पेज ओपन होईल. त्यानंतर हे बघा, पहिलं जे ऑप्शन आहे हे बघा, तर PT वापर प्रोफाईल जोडा. पोषण ट्रॅकरकडून प्रोफाईल माहिती मिळाल्याशिवाय हा पर्याय निवडू नका, हा स्पष्ट तुम्हाला सूचना दिलेली आहे. तर हा जो 1 नंबरचा पर्याय आहे, जोपर्यंत आपल्याला पोषण ट्रॅकरकडनं कुठलीही सूचना मिळाली नाही तोपर्यंत आपल्याला हे क्लिक करायचं नाही. आणि दुसरं बघा, नवीन प्रोफाईल तयार करा, म्हणजे आपल्याला कुटुंब सर्वे करत असताना नवीन कुटुंब, नवीन सदस्य, नवीन माता, सर्व लाभार्थ्यांची नवीन माहिती भरायची आहे. त्यामुळे आपल्याला हा दुसऱ्या पर्याय हा योग्य आहे. तर हा आपल्याला क्लिक करायचा आहे, नवीन प्रोफाईल तयार करा. पोषण ट्रॅकरमध्ये प्रोफाईल अस्तित्वात नसल्यास तुम्ही सुरुवातीपासून नवीन प्रोफाईल तयार करू शकतात. याचा अर्थ असं की आपले जे पोषण ट्रॅकरमध्ये अस्तित्वात म्हणजे आपण वडिलांची नावं ही लिहित नसतो, वडील, भाऊ जे मोठे आहेत त्यांचे नावं जोडत नसतो. तर अशा प्रकारे आपल्याला प्रोफाईल ही जोडायची आहे आणि सर्वे करायचे आहे. तर आपल्यासाठी हे जे 2 नंबरचे ऑप्शन आहे ते महत्त्वाचे आहे, त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर हे बघा, क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला थोडक्यात हे मराठीमध्ये दाखवते. जो आपण फॉर्म भरतोय कुटुंबातील नवीन सदस्याचं, तर हे बघा, राज्यात अल्पसंख्याक म्हटलेले आहे, तर आपल्याला ते भरायचं आहे. त्यानंतर अंगणवाडी भागातील रहिवासी, तर रहिवासी असेल तर हो म्हणायचं आहे, नसेल तर नाही. त्यानंतर कुटुंबाशी नाते, हे बघा, कुटुंबाशी हे नाते आपल्याला लिहायचं आहे. तर स्वतः जर कुटुंब प्रमुख होत असेल तर स्वतः करायचं आहे, पती असेल, पत्नी, सॉरी, पत्नी असेल तर पत्नी आणि बाळ असेल तर मुलं असे जोडायचे. त्यानंतर सध्याची स्थिती, आपण ज्याप्रमाणे ऑफलाईन रजिस्टर तयार करत होतो कुटुंबाचं सर्वेचं, त्याचप्रमाणे इथं आपलं तिथं विवाहाची स्थिती वगैरे आपल्याला सर्व टाकायचं आहे. त्यानंतर हे बघा, जो शेवटचं आहे, खालील ICDS सेवा लाभ घेण्याच्या इच्छुक आहे किंवा नाही, म्हणजे आपल्याला तिथं एक प्रश्न विचारला आहे, तर आपल्याला होय असं म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर तुम्ही तो फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मी सगळ्या सेविकाताईंना एक सांगू इच्छिते की आपण एकदा दोनदा बघितल्यानंतर हे आपल्याला लक्षात येणार नाही. तर तुम्हाला केव्हाही अडचण आली तर तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्यायचे आहे आणि जे मराठीत ट्रान्सलेट आहे ते एका पेजवर लिहून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. तर हा झाला आपला महत्त्वपूर्ण असं कुटुंब सर्वे रजिस्टर. तर हे आपल्याला कदाचित एप्रिलपासूनच आपल्याला हे सर्व रजिस्टर बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर पुढचं बदल आपण बघणार आहोत.
तर तुम्हाला मी हा जो फॉर्म आत्ताच तुम्हाला मराठीमध्ये सगळं सांगितलेले, अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला जातीचे प्रवर्ग टाकायचे आहे, त्यानंतर इथं नाते टाकायचे, त्यानंतर आपल्याला इथं सर्व माहिती भरून घ्यायची आहे. फॅमिली, सॉरी, हे बघा नाते इथं टाकायचे आपल्याला इथं. त्यानंतर आपल्याला इथं सर्व माहिती भरून घेतल्यानंतर सबमिट म्हणायचे आहे. बघा इथं आपल्याला सबमिट म्हणून घ्यायचे. सबमिट म्हटल्यानंतर हे आपला फॉर्म सबमिट होणार आहे. त्यानंतर पुढचा बदल आपण बघून घेऊ. हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल अशी आशा करते. जर अजून काही अडचण आलीच तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 2 नंबरचा जो बदल झालेला आहे तो म्हणजे मुलांच्या वजनानुसार उंची. तर आपल्याला हे अशा प्रकारे लाभार्थी क्लिक करायचे. लाभार्थी क्लिक केल्यानंतर आपले 3 बिंदू क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपण जो वजन श्रेणीचं भरत असतो तिथं म्हणजे त्या लाभार्थ्यांच्या वजनानुसार उंचीचं इथं आपल्याला एक सूचना येणार होती, सूचना येते आणि ती म्हणजे इथं थोडक्यात तो बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा बदल बघा, तिसरा, प्रोफाईलमध्ये लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये रहिवासीचा प्रकार हा जोडण्यात आलेला आहे. तर जर आपण लाभार्थीचे प्रोफाईल ओपन केलं तर प्रोफाईल ओपन केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे एक सूचना येणार आहे बघा आपल्याला. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला एक सूचना येणार आहे की ते जे लाभार्थी आहे किंवा जी माता आहे ती इथं रहिवासी आहे किंवा नाही. तर परमनंट म्हणजे कायमचं रहिवासी आणि टेम्पररी म्हणजे तात्पुरतं रहिवासी. तर जर आपलं जो लाभार्थी आहे तो आपला रहिवासीच असतो कायमचा, परंतु जर एखादा लाभार्थी तुम्ही तात्पुरतं आलेले जर जोडले असेल तर आपल्याला टेम्पररी म्हणायचे. परंतु आपण सहसा पोषण ट्रॅकरला जे कायमचे रहिवासी आहे त्या लाभार्थ्यांनाच जोडलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला परमनंटला क्लिक करायचे. त्यानंतर पुढचा बदल बघा, चौथा बदल आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर जनरल जे म्हणजे जातीचा प्रवर्ग म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये जो OBCचा प्रकार होता तर तो OBCचा प्रकार काढून घेतलेला आहे आणि तिथं जनरल म्हणजे अदर असं म्हणजे सर्वसाधारण ऑप्शन इथं जोडलं गेलेलं आहे. आपण जे जातीचा प्रवर्गला जर क्लिक केलं तर अशा प्रकारे तुम्हाला लक्षात आलं असेल. तर इथं जे OBCचं ऑप्शन होतं OBC, तर ते काढून घेतलेलं आहे, त्याच्या ठिकाणी अदर म्हटलेलं आहे. तर सर्वसाधारण जर SC आणि ST हे लाभार्थी सोडल्यानंतर कुठलेही लाभार्थी असेल जातीनिहाय तर ते आपल्याला अदरमध्ये टाकून घ्यायचे आहे.
त्यानंतरचं बघा, ॲप ॲप ॲक्टोमायझेशन म्हणजे जो आपला पोषण ट्रॅकर आहे त्याच्यात थोड्याफार ज्या त्रुटी असतील त्या थोडक्यात दूर करण्यात आलेल्या आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं फॅमिली सर्वे, जो आपल्याला कुटुंब सर्वे जोडायचा आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. तर तुम्ही कुटुंब सर्वे जोडत असताना मुख्य पृष्ठावरच इथं आहे बघा, इथून जोडायचं आहे. जर तुम्हाला अडचण आलीच तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, ती कमेंट मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर ते देखील तुम्ही नक्कीच सांगा अशी आशा करते. आणि दुसरं महत्त्वाचं हात जोडून विनंती की आपण सर्व जास्तीत जास्त आपल्या ज्या भगिनी आहे, ज्या आपल्या मैत्रिणी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे. कारण मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते की आपल्याला पोषण ट्रॅकरचं कुठलंही ट्रेनिंग, कुठलंही प्रशिक्षण दिलं गेलेलं नाही. आपण सर्व सेविका, सर्व मैत्रिणी एकमेकांना मदत करायची आहे एवढी आशा करते. धन्यवाद.